Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुप येथील कुस्ती आखाड्यात प्रसिद्ध पैलवान देवा थापाची एंट्री होणार, कोण आणणार पहा. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी दिनांक 16 मे रोजी दुपारी 4 वाजता भव्य जंगी कुस्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील ग्रामदैवत मळसिद्धप्पा शेखासाहेब कुस्ती आखाड्यात या जंगी कुस्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कुस्ती आखाड्यात यूट्यूबचा बादशाह देवा थापा याची मनोरंजक प्रात्यक्षिक मंद्रुपच्या कुस्ती शौकीनांना प्रथमच पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत देवा थापा यांनी दिल्ली, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र आदी राज्यात आपल्या कुस्तीची छाप सोडली असून त्याला कुस्तीतील यूट्यूबचा जादूगर म्हणूनही ओळखले जाते. झटपट व मनोरंजक कुस्ती करण्यात देवा थापा पटाईत असून त्याच्या बरोबरच्या अनेक मल्लांना त्याने पराभूत केले आहे. त्याची चपळाई व आकर्षक डावामुळे प्रतिस्पर्ध्याला कळत न कळत तो पराभूत करतो. त्याशिवाय लहान मोठ्या 70हून अधिक कुस्त्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे या कुस्ती मैदानाचे आयोजक सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक मंद्रुप तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले यांच्याकडून करण्यात येत आहे.